आज आपण सुमधुर अशा आमरसची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी तशी खूपच सोपी आहे. घरोघरी आमरस बनत असेल, बनवला गेला असेल किंवा बनवला जाणार असेल, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. पण बऱ्याच वेळा काय होतं, आमरस काळा पडतो किंवा आंबा हा उष्ण असतो, त्यामुळे आमरस बादण्याची शक्यता असते. त्यामुळे हे सगळं होऊ नये यासाठी काही खास टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचं हे जे आंबे आहेत ते पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तर साधारणतः कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त एक तासभर तुम्ही हे आंबे भिजत ठेवू शकता. त्यानंतर आंब्याचा जो वरचा भाग आहे तो स्वच्छ असा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, कारण चीक वरच्या भागाला लागलेला असतो. आणि त्यानंतर जो देठाचा भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर स्वच्छ सगळे आंबे धुवून घेतलेले आहेत आणि तुम्हाला दाखवण्यापुरतं मी हे कट करून दाखवते आहे. त्यानंतर वरचा जो देठाचा भाग आहे तो मी कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने त्याचे बारीक बारीक आता तुकडे करून घेत आहे, म्हणजे आपल्याला आमरस करायला सोपे पडेल. वाटल्यास तुम्ही त्याचा पूर्ण गर चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ शकता. तर आता आपण अशाच पद्धतीने आंब्याचा सगळा गर काढून घेणार आहोत. तर एका मिक्सिंग जारमध्ये अशा पद्धतीने सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. तर कोयसुद्धा याचा गरसुद्धा मी अशाच पद्धतीने काढून घेतलेला आहे. तर आंब्याचा सगळा गर एका मिक्सिंग जारमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आंब्याचा जसा गोडवा असेल त्या पद्धतीने. त्यानंतर वेलची आणि जायफळची पूड यामध्ये मी घातलेली आहे आणि दूध अर्धी वाटी यामध्ये घातलेलं आहे. तर लागेल तसं दूध यामध्ये घालायचं आहे. काही जण म्हणतील फळं म्हणजे आंबा दूध एकत्र करू नयेत, पण दूध घातल्यामुळे आमरस आपला काळा पडत नाही आणि एक महत्त्वाचा किंवा सिक्रेट पदार्थ म्हणला तरी चालेल. तर यामध्ये आपल्याला बर्फ घालायचा आहे अर्धी वाटी. याने सुद्धा बराच काळ आपला आमरस काळा पडत नाही. जसं आपण हिरव्या चटणीला वापरतो बर्फ, हिरवी चटणी काळी पडत नाही त्या पद्धतीने. सगळं आता मिक्सिंग जारमधून मी फिरवून घेतलेलं आहे. हलकं हलकंसं ओबडधोबड ठेवलेलं आहे, कारण आंब्याचे जे थोडे थोडे तुकडे असतात ते पिताना खूप छान लागतात. त्या पद्धतीने वाटल्यास तुम्ही थोडंसं स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये सुद्धा हा आमरस बनवून घेऊ शकता.
तर मिक्सरचा वापर न करता आमरस कसा बनवायचा ते सुद्धा मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे व्हिडिओ, तो सुद्धा तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तूप आपल्याला घालायचं आहे. तुपामुळे काय होतं, आमरस पचायला हलका जातो. जायफळ पूड घातलेले आहे त्यामुळे सुद्धा पचायला खूपच हलका जातो आमरस. त्यामुळे तूप येथे मी चमचाभर वापरलेला आहे. आवडत असेल तर तुम्ही आणखीन दोन चमचे एक्स्ट्रा येथे वापरू शकता. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ज्यांना दूध आवडत नसेल ते या ठिकाणी दूध स्किपसुद्धा करू शकता, पण दूध घातल्याने आणि बर्फ घातल्याने काय होतं, आमरस बराच वेळ हा काळा पडत नाही. तसंच तुम्ही जर हा बराच वेळ असाच उघडा ठेवलात फ्रीजमध्ये, तसाच ओपन ठेवलात तर तो लगेचच काळा पडण्याची शक्यता असते. तर सगळ्यात आधी पहिला आमरस बादू नये यासाठी आपण तो उष्ण असतो म्हणून पाण्यामध्ये एक अर्धा ते पाऊण किंवा एक तास पाण्यात भिजत ठेवतो. त्यानंतर त्यामध्ये दूध घालतो काळा पडू नये म्हणून, किंवा बर्फ वापरतो आणि नंतर चमचाभर तूप किंवा जायफळची पूड घालतो, त्यामुळे आमरस आपल्याला बाधत नाही. तुम्हाला रेसिपी कशी आणि या टिप्स कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.